नमस्कार मित्रांनो, मी देवीदास थोरात, निसर्गमित्र, आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील सारोळा येथील ग्रामपंचायतच्या या परिसरामधील या अंजना नदी पात्रातील या ठिकाणी गावाजवळ असलेल्या या नदीपात्रात आहोत आणि या ठिकाणी ग्रामपंचायतच्या संकल्पनेतून पुढाकाराने या ठिकाणी वनराई बांधारा या ठिकाणी टाकण्याचं नदीवरती काम चालू आहे. टँकरमुक्त गाव करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत, कर्मचारी आहेत, सरपंच, ग्रामसेवक आणि हे सर्व लोक यांच्या संकल्पना या ठिकाणी अतिशय चांगली आहेत. पाण्याचं महत्त्व आहे मित्रांनो. मागील वर्षी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर दुष्काळ सोसला आणि त्या दुष्काळाच्या झळा संपूर्ण मराठवाडा, maharashtra भर होत्या आणि यासाठी शासनाला कोट्यवधी रुपये खर्च करावे लागले. परंतु जर आपण अशा पद्धतीनं जर आपले इच्छाशक्ती असली तर पर्याय या ठिकाणी निघत असतात, मार्ग निघतो आणि सापडत असतो. त्या पद्धतीनं या ठिकाणी या ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतचं कौतुक करण्यासारखं आहे की यांना पाण्याचं महत्त्व आहे. कारण मागील वर्षी खूप पाण्यासाठी त्यांची फजिती झाली होती. मात्र आता या ठिकाणी त्यांनी जो वनराई बांधारा या ठिकाणी केला त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी अडलेलं आहे. आपण बघू शकता लांबपर्यंत या वनराई बांधाऱ्यामुळं या नदीवरील जे त्यांनी पाणी अडवलं, इथं जे केटी होती जुनी, त्या अतिवृष्टीमुळं नदीला ती वाहून गेली आणि ती वाहून गेल्यामुळं या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी अडचण निर्माण होत होती. मात्र सर्वांनी पुढाकार घेऊन हा जो संकल्पना राबवली ती अतिशय चांगली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतनं या ठिकाणी अशा पद्धतीनं टँकरमुक्त गाव करण्यासाठी ज्या ज्या योजना असतील, स्कीमा असतील त्या राबवणे, पुढाकार घेणे गरजेचं आहे आणि त्यासाठी गावातील सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. तरच शेतकरी हा सुजलाम सुफलाम होऊ शकतो आणि गाव दुष्काळ टँकरमुक्त होऊ शकतं. एवढंच आपल्याला या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद.